तर पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो. Welcome to my new blog. आणि बघू शकता, रात्री जरा लवकरच झोपलो 1 वाजता. पाळण्यात बसल्यामुळे लय हालत बेकार झाली, म्हणून कंटिन्यू काय ब्लॉग केला नाही. तर इथं बघू शकता, दादाला काय आणलंय. दादा, कोणती गाडी खेळाय?
शिकार मास्तरची गाडी.
शिकार मास्तरची गाडी आणली आणि दादूला आणलाय बॉल. तर मित्रांनो, आता जायचंय गवत आणायला आणि इथं दूध काढायला लागले, ते कशी लगेच जवळ येऊन बसलेत.
हे आला साहेब.
हे पण आला.
जरा समजलं पैसे.
तर मित्रांनो, बघू शकता, इथं आपण कोंबडीचे पाय आणलेले आणि मगाशी आणलेले 40 रुपयाचं किलोभर आणलेले. मी 2-3 दिवसाला एकदा आणतो मी. आता ही जमिनी एकदम टोप फुल झाली आणि तरी ती त्याचं खायला घेतली, म्हणून तो परत ह्याच्यावर भडकला आणि यांच्या दोघांची थोडी भांडणं झाली. हे परत गेले. सोड त्याला आता. परत भांडणं होते ना यांची. आता नाही भांडणं करायची, कारण व्हिडिओ चालू आहे ना. ते त्यांना बी थोडी मर्यादा आहे ना बाबा. व्हिडिओ लोक बघते आणि बाबा भांडणं बिंडणं केलेली काय नेमकं, कुत्र्यांची इज्जत नाही जायची. हा, कसा आहे, कसा आहे घोडा?
या गोड्याची. ह्याच्या पोटात दुखत होता.
त्याचं आज काय झालं मित्रांनो, इथं झोपलेला इथं तो आणि तो ती पाट आहे मग तिथं हो, हो, डोळे दिसते का तुम्हाला? तो तिथं तर ती इथं बांधलेली, तर इथं कुत्रं झोपलेलं, तर त्याच्या अंगावर पाय दिलं, तर ते सकाळ धरणं काहीच खात नव्हता. आता थोडं खाल्लंय त्याने, तर बरं झालं. हे बघा कसं, हा टमाटर बडे मजेदार. हा, ते बघत आहे येतंय का काय खायला माझं.
वा टमाटर.
परत भेटतंय नाही भेटत, एकदा स्टॉक करून ठेवायचा डेऱ्यात. दे त्याला पाणी दे ना, पाणी दे त्यांना, पाणी प्यायची सोय जास्त.
मी अक्षरशः तुम्हाला सांगते, 7-8 दिवस असे उपाशी राहिलेले मामा.
तर मित्रांनो, संध्याकाळच्या किती वाजलेत? 9, 9:30 वाजलेत आणि आम्ही आता बसलोय, मामी, मी, दीदी. आणि बघू शकता, आम्ही एक खेळ करणार आहे इथं, म्हणजे खेळणार आहे. ही अशी बाटली, ज्याच्याकडे फिरन त्याने ॲक्टिंग करायची, सांगन ते करायचं बाबा, गाणं म्हणायचं, काही म्हणायचं ते करू. चला मित्रांनो, आपण ते खेळ आता चालू करू. Ready guys, ready?
Ready.
हां, लाल बाथरूम केली, नीला टॉयलेट केली. मामी फिरवतात. हां, फिरवा. हां, थांबा, गावला. एखादा डायलॉग म्हणा पिक्चर मधला, म्हणा की. हा ना, बोला बोला बोला.
इश्क पिक्चर मधलं.
ओ मामी म्हणा हो.
2 मिनिटं बंद कर.
टाटा.
एक चुटकी सिंदूर तुम क्या जाने रमेश बाबू.
ह्यात हसायसारखं काय झालं? तिथे तू फिरव, चल.
बा जे फिरवत.
जे फिरवत त्याच्याकडेच येतं का ते? हा.
सांगा.
एखादं गाणं म्हणून दाखव छान आवाजात.
जे तुला जमतं ते.
ते तू जे तुला जमतंय ना ते गाणं एकदम मस्त आवाजात म्हणायचं. हा, म्हण.
कोणतं जमतंय आता मला?
केलंय. चला मित्रांनो, हिला काही गाणी जमत नाही, तर आपण हिच्यासाठी एक आयडिया सांगू. हिला बिंडकुळ्या उड्या मारायच्या. तर मार.
मार.
मार, चल उठ.
होतं ना.
दगडानेच हाणणार तुला.